नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रव्यामध्ये कांदा टाकून अतिशय अप्रतिम अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही याआधी कधीच बनवली नसेल. रेसिपी अतिशय झटपट अशी होणारी आहे, त्यामुळे कुठेही वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर सर्वप्रथम इथे आपल्याला ना एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, सोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. आता कांदे आपल्याला ना कट करून घ्यायचे आहेत. तर कांद्याचे दोन्ही टोक आपल्याला काढून टाकायचे, त्यानंतर कांद्याची सालसुद्धा काढून टाकायची आहे. दोन्ही कांदे आपण असेच व्यवस्थित असे सोलून घेऊया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे लहान कांदे वापरलेले आहेत. तुमच्याकडे एकच मोठा कांदा असेल तर तुम्ही एकच कांदा वापरला तरी पण चालेल. बघा, कांदे सोलून घेतले. आता आपल्याला ना कांद्याला चिरून घ्यायचं आहे. असंच मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलं तरीसुद्धा चालेल. दोन्ही कांदे आपण अगदी व्यवस्थित असे इथे पहा चिरून घेतलेले आहेत. तर इथे साधारणतः मिळून अर्धी वाटी आपण कांदा घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी रव्याकरता अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे. आता लगेच आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा, सोबतच अर्धी वाटी चिरलेला कांदा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा ताजे दही घालायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं. आता लगेचच याला झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहा, इथे आपण हे संपूर्ण जिन्नस मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. लगेचच तयार झालेलं मिश्रण आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, या स्वरूपाची आहे. मिश्रण आपलं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम अशा स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. रेसिपी अतिशय झटपट अशी होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. पहा, या स्वरूपाचं आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे यामधला रवा अगदी व्यवस्थित भिजतो. एक 5 मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढलं आणि इथे तुम्ही पाहू शकता रवा अगदी मस्त असा भिजलेला आहे. भिजल्यानंतर अगदी मस्त रवा फुललेला आहे. आता लगेचच ना आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं. पहा, आता आपलं मिश्रण या स्वरूपाचं झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी आपली या स्वरूपाची आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. मस्त असं इथे आपलं हे रव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन व्यवस्थित असं गरम झाला की याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. इथे मी तुपाचा वापर करत आहे, हवं तर तुम्ही तेल वापरू शकता किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. आता लगेचच तयार केलेलं रव्याचं मिश्रण आपल्याला पॅनवरती घालायचं आहे आणि अलगद हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे.
अलगद हाताने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आणि याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपण बनवतो आहे रव्याचे डोसे किंवा तुम्ही याला उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता अजिबात जरासुद्धा डाळ तांदूळ न भिजायला घालता आपण मस्त झटपट असा हा रव्याचा डोसा बनवत आहोत. पहा, डोसा घातल्यानंतर याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता वरच्या बाजूने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर खालची बाजू भाजली गेली की याला पलटवून घ्यायचं. वरच्या बाजूने तूप लावून घेतलं. आता आपण याला पलटवून घेऊया. जरासुद्धा हा डोसा किंवा उत्तप्पा अजिबात पॅनला चिटकत नाही, अगदी सहजच पॅनपासून निघला जातो. आता आपण याला पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने डोसा अगदी मस्त असा भाजला गेलेला आहे. याला मस्त अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तर दोन्ही बाजूने आपण याला मस्त असं भाजून घेऊयात. मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा. पहा, इथे आपण मस्त असा हा प्लेन डोसा बनवून घेतलेला आहे. आता मी आणखीन एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला इथे डोसा बनवून दाखवते. पुन्हा एकदा थोडंसं पॅनला तूप लावून घ्यायचं आणि यावरती मिश्रण घालायचं. अलगद हाताने याला पसरवून घ्यायचं. व्यवस्थित असा आपण याचा उत्तप्पा किंवा डोसा बनवून घेतलेला आहे. याला तुम्ही उत्तप्पा म्हणा किंवा डोसासुद्धा म्हणू शकता. पहा, आपण याला मस्त असं पसरवून घेतलं. आता याला बघा लगेचच छान भरपूर अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली ताजी ताजी कांद्याची पात घालायची, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वरून थोडंसं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं. इथे तुम्ही लाल तिखटाऐवजी कोणताही मसाला भुरभुरून घेऊ शकता. तर इथे आपण हा रव्याचा मसाला डोसा बनवतो आहे. तुम्ही प्लेन डोसेसुद्धा बनवू शकता किंवा असे मसाले डोसे बनवू शकता, जे की चवीला खूपच भारी लागतात. पहा, याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता वरून थोडंसं तूप लावून घेऊया आणि आता हा डोसा आपण पलटवून घेऊया. डोसा आपण उलथवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने काय मस्त असा भाजला गेलेला आहे, छान जाळीदार झालेला आहे आणि रंगसुद्धा अतिशय भन्नाट आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. पहा, दोन्ही बाजूने आपण मस्त असा हा रव्याचा मसाला डोसा बनवून घेतलेला आहे किंवा तुम्ही याला उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. खूप छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहे. आवडीप्रमाणे तुम्ही प्लेन डोसे, मसाला डोसे, तिखट डोसे बनवू शकता. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हे डोसे देऊ शकता. पहा, लहान मुले किती आवडीने हा डबा खातील.
अगदी सकाळच्या धावपळीमध्ये आपल्याला नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही, अशा वेळेस तुम्ही घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये झटपट असा हा रव्याचा पौष्टिक असा नाश्ता बनवून घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट तयार होतो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो, त्यामुळे खायलासुद्धा तितकाच पौष्टिक आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखीन भाज्या घालू शकता, जेणेकरून हा डोसा आणखीन पौष्टिक होईल. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. पहा, इथे मी आणखीन एक प्लेन डोसा बनवून घेतलेला आहे. सर्व डोसे मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे होतात. पहा, खालच्या बाजूने हा डोसा काय मस्त असा भाजला गेलेला आहे. लहान मुलांना तुम्ही हे चटणीसोबत हे डोसे देऊ शकता किंवा दहीसोबत देऊ शकता, शेंगदाण्याची चटणी असो किंवा नारळाच्या चटणीसोबत देऊ शकता. पहा, लहान मुले किती आवडीने खातील. मस्त असे इथे मी 3 वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही यापैकी जो आवडेल तो प्रकार बनवू शकता. तुम्हीसुद्धा एकदा हा नाश्ता नक्कीच बनवून पहा. पहा, हे डोसे किती छान मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. अगदी दिवसभरसुद्धा हे मऊ लुसलुशीत राहतात. बघा, अगदी मस्त भन्नाट असे आपले हे डोसे उत्तप्पे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला आपली आजची ही पौष्टिक रेसिपी नक्कीच आवडली असेल. जरासुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग मंडळी, आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरती अशाच खूप पौष्टिक, युनिक आणि अप्रतिम अशा रेसिपीज मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला आपल्या सर्व रेसिपीज नक्कीच आवडतील. चला मग, बाय बाय.